गिरड येथील नंदू मोतीराम पाटील यांच्या शेत गट क्रमांक 149 या शेतात 4 एकर ऊस लागवड केली असून ऊस तोडणी चालू असून सदर ऊस तोडणी मजुरांना दिनांक 26 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजता बिबट्याची 3 पिले आढळून आली. त्यामुळे थोडा वेळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. गिरडसह परिसरात मागील आठवड्यात गिरड येथील पेट्रोल पंपाच्या CCTV कॅमेऱ्यात बिबट्या दिसून आला होता. सदर गिरड परिसरात अंतुर्ली भातखंडे येथील मागील आठवड्यात गाय व वासरू वर बिबट्याने हल्ला चढवत त्याला फस्त केले होते. सदर बिबट्या व 3 बछडे पिंजरा लावून जेरबंद करावे अशी मागणी होत असतानाच वन विभागाच्या टीमने या परिसरात ट्रॅप कॅमेरे बसवले असून बिबट्याची पिल्ले व बिबट्यावर वन विभाग नजर ठेवून असल्याची माहिती आज दिनांक 27 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. वनक्षेत्रपाल पाचोरा सरिता पाटील, वनपाल नंदू पाटील, वनरक्षक अंभोरे मॅडम, शिवदे संदीप पाटील, वनमजूर छोटू बाप्पू, सुभाष राठोड यांच्याकडून बिबट्याचा वावर असलेल्या परिसरात सध्या काही दिवस काम बंद ठेवून मजुरांनी सुरक्षित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.